नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे मंदाताई वानखडे फोकमारे यांनी लिहिलेली आगमन गौराईची ही कविता. नुकतंच महाराष्ट्रामध्ये गौराईचे स्वागत सगळीकडे जल्लोषात होत आहे, त्यानिमित्त ही कविता आहे. चला तर ऐकूया कविता आगमन गौराईचे. भादव्याचा मास आला, आनंदाची पर्वणी, आली गौराई अंगणी, आली गौराई अंगणी. सुखसमृद्धी घेऊन आली, आली घेऊन संपदा, धनधान्याच्या राशी भरल्या, नाही कशाची आपदा. घर मंदिर सजले सुंदर, मुखकमलांच्या दर्शनी, आली गौराई अंगणी, आली गौराई अंगणी. नटली 16 शृंगारे, शृंगारे दिसली यौवना, भोग तुला पुरणपोळीचा, नैवेद्याची भावना. माहेराची हौस पुरवण्या आली माहेरवासिनी, आली गौराई अंगणी, आली गौराई अंगणी. शंकराची शैलजा तू, विष्णूची तू लक्ष्मी ग, दुष्टांचा संहार कराया दुर्गा काली माता ग. शिवशक्तीची रूपे विविधा ब्रह्मांडाच्या प्रांगणी, आली गौराई अंगणी, आली गौराई अंगणी. हस्ती तुझ्या कमलदले, पाहून या प्रसन्न मन झाले, कुटुंब माझे एकत्रित ते नात्यांनी जवळी आले. गौरीच्या शुभ आगमनाने नव चैतन्य मनोमनी, आली गौराई अंगणी, आली गौराई अंगणी. मुखकमले हृदयात साठवीन, आशिष देई भक्ताला, कमलासने निवारुनी चिंता, सौभाग्याचे दान मला. ज्येष्ठा गौरी येई पुन्हा ग, निरोप घे मज सांगुनी, आली गौराई अंगणी, आली गौराई अंगणी. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपल्या कविता आठवणीतील या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट मिळतील. धन्यवाद.